माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनी महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीस पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली होती. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपये देण्यात येतात दर महिन्याला. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट आहे पुढे बघा. तर दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनातर्फे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. अत्यंत लोकप्रिय ही योजना ठरलेली आहे आणि या योजनेमुळेच महायुती सरकारचा विधानसभा निवडणुकीत महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता सरकार लाडकी सुनबाई योजना ही सुरू करण्यात विचाराधीन आहे. बघा पुढे बघा, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मह महायुती सरकारने सुरू केलेली अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या यशानंतर आता सरकारकडून लाडकी बहीण सुनबाई योजनासुद्धा सुरू करण्यात असल्याचं समोर येत आलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे यांनी योजनेची ही घोषणा करत असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. आणि तसेच पुढे बघा की ज्या ज्या उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे अजितदादा पवार यांनी. तर बघा, यावर प्रतिक्रिया त्यांनी सांगितलेलं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की सूत्रांच्या हवाल्याने बातमी देणं बंद करा, आम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही त्याचा कॅबिनेटमध्येच निर्णय घेतला जाते जाईल आणि त्यानंतरच पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळवण्यात येईल. तर बघा, ही अशी मोठी अपडेट आहे आणि आताची सर्वात मोठी बातमी तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तसेच महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने लाडकी सुनबाई योजनेची घोषणा केलेली असून आता एक वृत्त समोर आलेलं आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी सुनबाई योजनेची घोषणा केल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. बघा, याबाबत माध्यमांशी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पूर्ण माहिती बघूया. तर यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. गणेश उत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, त्यामुळे आता गणपती उत्सव देखील आहे, आहे लाडकी बहिणी म्हणजे पैसे देण्यासाठी. तसेच पुढे बघा, दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. बघा, तुम्हाला पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार, ऑगस्टचा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला कधी खात्यामध्ये जमा होणार आहेत, डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे का, ती पण माहिती लगेलग तुम्हाला दिली जाणार आहे. बघा, ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची अपडेट आहे. तर पुढे बघा, बघा, लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते पैसे जे आहे ते लाडक्या बहिणींना दिले जातात आणि त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता. यावेळेस ऑगस्ट महिन्यात देखील जुलैचा हप्ता दिला होता. त्यानंतर ऑगस्ट आणि महिन्यात देखील असंच होणार आहे असं प्रश्न महिलांना पडलेला आहे. बघा, तर बघा महिलांना कसे पैसे मिळणार आहेत तुम्हाला. तर थेट तीन हजार प्लस साडेचार हजार तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. ही आताची मोठी अपडेट आहे. कोणाकोणाला बारावा हप्ता मिळालेला नाही, कोणाकोणाला तेरावा हप्ता मिळालेला नाही, कोणाकोणाला चौदावा हप्ता अजून कोणालाच मिळालेला नाही. परंतु बारा आणि तेरा म्हणजे टोटल तुम्हाला हे जर तीन हप्ते आले तर तुम्हाला पंधराशे पंधराशे करून साडेचार हजार येतील. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शं जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे. पंधरा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण पंधराशे पंधराशे करून त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम आता जमा होणार आहे. बघा, तर ऑगस्ट महिना हा जो सुरू आहे आता, आज तुमचा एकोणावीस ऑगस्ट आहे. तर बघा, अठ्ठावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे. अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी असल्या कारणाने तुमच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात दोन ते चार पाच सहा दिवसामध्ये. तर ही सर्वात मोठी आताची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्वात मोठी जे अजितदादा पवार आहेत, तर अजितदादा पवार यांनी सुद्धा मोठी घोषणा केलेली आहे लाडक्या बहिणींसाठी की लवकरच आम्ही खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींना टेन्शन करू नका, काळजी करू नका. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. फक्त एवढंच आहे की जूनचा हप्ता जुलैमध्ये आला, जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये आला, ऑगस्टचा हप्तासुद्धा सप्टेंबरमध्ये सुद्धा येऊ शकतो, एक दोन तारखेपर्यंत सुद्धा येऊ शकतो किंवा ऑगस्टमध्ये सुद्धा मागे पुढे होऊ शकतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. हे सरकार तुमच्यासाठी कटिबद्ध आहे आणि महायुती सरकारने तुमच्यासाठी चांगल्या प्रकारे ही योजना राबवलेली आहे. यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण होऊन आतापर्यंत महिलांना चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती पाच वर्ष सुरूच राहणार आहे. जे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, तर ते म्हटलं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती पाच वर्ष सुरूच राहणार आहे. जे विरोधक टीका करतात बंद होणार आहे, असं होणार तसं होणार, तर तसं काही होणार नाही. फक्त जे नियम आहेत नियमांमध्ये बदल होणार आहेत. यामध्ये बघा, जे लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांनाच हे पैसे खात्यामध्ये मिळणार आहेत आणि जे अपात्र असणार आहेत त्यांना हे पैसे मिळणार नाहीत. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जे जे महिला पात्र असतील त्यांना पंधरा पंधराशे रुपये अकाउंटमध्ये येतील आणि जे अपात्र असतील त्यांना येणार. तर बघा, सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र आतापर्यंत करण्यात आलेल्या आहेत. कोणत्या कारणास्तव आहेत ते पण, कोणत्या कागदपत्रांनी त्रुटी अपूर्ण आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे, अशा भरपूर काही महिला आहेत. आता पुढे बघा, तात्पुरत्या स्वरूपात हा लाभ बंद करण्यात आलेला होता, परंतु आता अजून ही छाननी प्रक्रिया ही संपूर्ण महाराष्ट्रभर चालणार आहे आणि कुठे कुठे भरपूर जिल्ह्यांमध्ये अशा ज्या महिला आहेत त्या अपात्र होत आहेत की चारचाकी वाहन आहे त्यांच्याकडे, सर्व काही आहे आणि त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे, दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत आहेत. तर अशा प्रकारे ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.